Majha Solapur news channel.
Sambhaji आरमारने शिवजयंती निमित्त शिवरायांची पालखी काढून मर्दानी खेळ सादर करत सर्वांची मने जिंकली आहेत.
चला जरा हे हलगी वाजवा जरा जोरात. काय वाजवा लागला, वाजवा. चला, असले मर्दानी खेळ करणारे मावळे आपल्या पण घरात तयार करा एक एक. वाजवा टाळ्या. चला चला, बघून खेळा, इकडं तिकडं बघून खेळा, इकडं तिकडं बघून खेळा, बघून खेळा. हे बघा, हे हा.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक सन्माननीय शिवाजी महाराज यांना मी नमन करतो, वंदन करतो आणि अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमात उपस्थित नरेंद्र पाटील साहेब, माझे सहकारी, सर्व संभाजी आरमारचे पदाधिकारी, आजची जी रॅली आयोजित केली आणि कुठल्याही डॉल्बीचा आपण वापर न करता अत्यंत शांततापूर्ण रॅलीचं आयोजन केलं, त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना कल्पना आहे, शिवाजी महाराज हे सगळ्यांचे आपले आदर्श आहेत, प्रशासनाचे, राज्यकर्त्याचे आदर्श आहे. शिवाजी महाराजांनी एक राष्ट्र निर्माणाचं कार्य केलेलं आहे. राष्ट्र निर्माण करत असताना त्यांनी कुठली कुठली आचारसंहिता पाळली याची सगळ्यांना आपल्याला कल्पना आहे. म्हणजे सर्वांना आपली विनंती राहील की ज्या पद्धतीने आपल्याला जो आदर्श महाराजांनी दिला आहे त्याचं सर्वांनी पालन करावं, जेणेकरून खरोखर एक कल्याणकारी राज्याचं निर्माण होईल. मला इथे आपण बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी आपल्या आभार मानतो. धन्यवाद.
अरे शिवबा की जय बोलो, संभा की जय बोलो, शिवबा की जय बोलो, संभा की जय बोलो, शिवबा की जय बोलो, संभा की जय बोलो, शिवबा की जय बोलो, संभा की जय बोलो. छत्रपती शिवाजी महाराज के जय. अरे शिवबा की जय बोलो, संभा की जय बोलो, शिवबा की जय बोलो.
संभाजी आरमारच्या विराट शिवरॅलीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. संभाजी आरमार आयोजित विराट शिवरॅली. एकदा जयघोष करायचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या 393व्या जयंतीच्या निमित्तानं संभाजी आरमार आयोजित या पालखी सोहळ्यासाठी उपस्थित असलेले अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष सन्मान्य नरेंद्रजी पाटील साहेब, सोलापूरचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी सन्मान्य मिलिंद शंभरकर साहेब, उपजिल्हाधिकारी आमचे मार्गदर्शक सन्मान्य भारतजी वाघमारे साहेब, सोलापूरचे पोलीस उपायुक्त विजयजी कबाडे साहेब, राज्य उत्पादन शुल्काचे अधीक्षक सन्मान्य धार्मिक साहेब, सिटी इंजिनियर सन्मान्य कलवादी साहेब, आमचे मार्गदर्शक सन्मान्य डॉक्टर अरुणजी मुनगुळे साहेब, आदित्यजी पवार साहेब, या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवर आणि उपस्थित माझ्या भावांनो आणि बहिणींनो, तुम्हा सगळ्यांना सर्वप्रथम शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि संभाजी आर्मरच्या माध्यमातून मागच्या 15 वर्षापासून आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला कसल्या
उपायुक्त सोलापूर, त्याचबरोबर लक्ष्मण चलवादी, सिटी इंजिनियर सोलापूर, सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी आपण आपल्या शिवरॅलीची सुरुवात करणार आहोत.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं सोलापुरातील एकमेव न्यूज चॅनल Majha Solapur news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.